गोहत्येचा व्हिडिओ जुना सांगून खासदार कल्याण काळे यांनी हिंदूच्या भावना दुखावल्या त्यांचा जाहीर निषेध माजी आमदार गोरंट्याल आज दिनांक तीस गुरुवारी रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार यंदा गणपती उत्सवादरम्यान गोहत्या करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता या व्हायरल व्हिडिओमुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गोहत्या करणारा फरार झाला होता त्याला अटक करण्याच्या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला होता सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना काँग्रेसचे जालन्यातील खासदार कल्याण काळे यांनी दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमात वादग्रस्त वक्तव्य करत हिंदूच्या भावना दुखावल्या आहेत हा व्हायरल व्हिडिओचा यंदाचा नसून दोन हजार मधला असल्याचा दावा काळे यांनी करत हिंदूच्या भावना दुखावल्या आहेत त्यामुळे हिंदूंनी काळे यांच्या विरोधात आवाज उठवावा आम्ही आवाज उठवणाऱ्या लोकांसोबत आहोत अशी प्रतिक्रिया माजी आमदार कैलास गोरंटाल यांनी काल रात्री आपल्या निवासस्थानावर दिली आहे तसेच काळे यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला आह जालनाच्या सर्व मतदार बंधूंना माझी एक कळकळीची विनंती अशी आहे की मागे काँग्रेस पार्टीद्वारा दिवाळी स्ने मिलन जे आयोजित केलेली नाही आणि ते कुठे केले के गेले के गणेश के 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 भवन म्हणजे अहिंसो कर्मोधर्मला मानणारे जैन समाजासाठी व्यासपीठ जे एरिया आहे तिथं कल्याण म्हणजे विद्यमान खासदाराने एक जुना प्रकरण म्हणजे जे प्रकरण आम्ही गो हत्याचा प्रकरण होता गणपतीच्या वेळी गो हत्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या सर्व ज्यांना शहराचे जेवढे सुधाम नागरिक आहेत त्यांनी सर्वांनी सर्व जातीचे लोकांनी त्याचा निषेध नोंदवला आणि तोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत गणपतीचं विसर्जन तो करणार नाही असा ठरला होता आणि पोलीस प्रशासने सांगितलं की आम्ही दोन दिवस अटक करून मग तेव्हा गो हत्याचा समर्थन ज्याना शहराचा कोणत्याही समाजाचा कोणत्याही वर्गाचा कोणत्याही भाषाचा माणूस समर्थन करत नाही पण हा खासदार कल्याण काळेला कसा काय सुचला माहित नाही आणि सांगितलं की हा व्हिडिओ दोन हजार तेवीसचा होता पहिला प्रश्न मला ते कल्याण काळेला हे विचारायचं की तू बाबा दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही म्हणतो तो कोणत्या बेसवर म्हणतो कशाला म्हणतो ठीक आहे दिवाळी स्नेह मिलन आहे तुम्ही स्नेह बद्दल बोला शुभेच्छा द्या पण हिंदू समाजाला टार्गेट करण्याचं काम तुम्ही जे केलं ते हिंदू समाज तुम्हाला कधी माफ करणार नाही एक आणि त्या मंचावर जे स्वतःला या हिंदू समाजाचा नेता म्हणून वावरतात आणि मतदार घेतात त्या लोकांनी अपेक्षा घेतला पाहिजे होतं त्यांना स्टेजमध्ये बायकॉट केलं पाहिजे होतं त्याने तिच्या विरोधात बोललं पाहिजे पण त्यांनी त्याला मुख समर्थन दिलेलं आहे आणि काँग्रेस पार्टी सोबत युती करू असं ते म्हटले म्हणजे ज्यांनी गाय कापला तर ते दोषी आहेच आणि त्यासोबत ज्याने हिंदू समाजाची भावना दुखली त्या कल्याणकाळे पण दोषी आहे तेवढाच दोषी आहे आणि जे हिंदू म्हणून हिंदू लोकांचं मतदान घेतात तोही तेवढा दोषी आहे माझी सर्वांना विनंती आहे जे जे लोक या कल्याण काळेपासून स्टेजवर जेवढे लोक आहेत त्यांच्या विरोधात मी निश्चय व्यक्त करतोय जालन्याच्या सुजान नागरिकला सांगतो की यांच्या विरोधात आवाज उठवा आम्ही तुमच्यासोबत